नमस्कार मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त नेवरी येथील ओपनच्या मैदानावर बकासुर आणि वजीर यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मित्रांनो, या अगोदर तरडोलीच्या मैदानावर सुद्धा बकासूरने एक नंबर पटकावलेला होता. या मैदानावर बकासूर व बकासूरचा पैरा होता आणि या नेवरीच्या मैदानावर बकासूर व वजीर यांचा पैरा होता आणि बकासूर आणि वजीर यांची गाडी इतकी सुपरफास्ट होती की गटाला सुद्धा आणि सेमीला सुद्धा आणि फायनलला सुद्धा त्यांनी एक नंबर पटकावलेला आहे. आणि हीच गाडी तेवीस तारखेला होणाऱ्या मैदानावर जर असली तर नक्कीच मित्रांनो या मैदानावर सुद्धा टॉपला गाडी ही धावू शकते, बकासूर व वजीरची गाडी. मागे झालेल्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानावर जर बकासूरचा पैरा वजीर असता तर या मैदानावर बकासूरला अशी सेमीमधून बाहेर पडावे लागले नसते. बकासूर हा नक्कीच गुलालामध्ये राहिला असता, कदाचित एक नंबरसुद्धा कोरेगावच्या मैदानावर केलेला असता. परंतु त्या मैदानावर कोरेगावच्या बकासूरला पैरा पाहिजेल असा नव्हता. मित्रांनो, या नेवरीच्या मैदानावर बकासूर, वजीर, त्यानंतर रायफल दहा दहा, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, तसेच राजा, हरण्या, सर्जा, पक्षा असे बरेचसे टॉपचे आणि नामांकित बैल होते. आणि काही बैल सेमीमध्ये बाद झाले, सेमीमधून बाहेर पडले, तर काही बैल हे फायनलला उतरले. त्यामध्ये घरणिकीचा राजा आणि हरण्या यांना सहावा क्रमांक देण्यात आला, तर सर्जा आणि पक्षा यांना दुसरा क्रमांक मिळालेला आहे. आणि एक नंबरचे मानकरी बकासूर आणि वजीर हे ठरलेले आहेत. तर या मैदानावर सर्जाने सुद्धा चांगली कामगिरी केलेली आहे आणि घरणिकीचा राजा व हरण्या हे सुद्धा या मैदानावर चांगले धावलेले आहेत. परंतु मित्रांनो, बकासूर आणि वजीर ही अतिशय टॉपची जोडी या मैदानावर ठरली आहे आणि गाडीला बकासूरच्या आणि वजीरच्या वेगही पाहण्यासारखा होता आणि खूपच या मैदानावर बकासूर आणि वजीर यांची गाडी पाहण्यात सर्व शर्यतप्रेमी आनंदात होते आणि शेवटला एक नंबर पटकावण्यात त्यांना यश आलेले आहे. ही जर जोडी धावली तर नक्कीच पुढील मैदानावर एक नंबर करू.